नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गडचिरोली जिल्ह्याला गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीला वारंवार विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, जवाहर नवोदय विद्यालय गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? जवाहर नवोदय विद्यालय गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, घोट या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालय आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात डॅश डॅश ठिकाणी पेपर मिल आहे. पेपर मिल गडचिरोलीमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, बल्लारशहा. बल्लारशहा या ठिकाणी पेपर मिल आहे. पुढचा प्रश्न, पंडुम हा कशाचा प्रकार आहे? पंडुम हा कशाचा प्रकार आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, पंडुम हा एक सण आहे. पुढचा प्रश्न, गुजरातमधील तो सण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी व वडसा या तालुक्यातील शेतीला कोणत्या धरणातून पाणी पुरवठा केला जातो? आरमोरी व वडसा या तालुक्यातील शेतीला कोणत्या धरणातून पाणी पुरवठा केला जातो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, इटियाडोह. इटियाडोह या धरणातून पाणी पुरवठा केला जातो शेतीसाठी आरमोरी व वडसा या तालुक्यात. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यातील मुक्तिपथ ही संस्था कशाशी संबंधित आहे? मुक्तिपथ संस्था कशाशी संबंधित आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, व्यसनमुक्तीशी संबंधित मुक्तिपथ ही संस्था आहे. पुढचा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, एकोणीसशे पासष्ट. एकोणीसशे पासष्टमध्ये ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न, सोफिया या यंत्रमानवाला नागरिकत्व देणाऱ्या देशाचे नाव काय आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक D, Saudi Arabia. Saudi Arabia. पुढचा प्रश्न, दोन हजार अठरामध्ये केंद्रीय गृहमंत्री म्हणून कार्यरत असणाऱ्या व्यक्तीचे नाव खालीलपैकी काय आहे?
दोन हजार अठरामध्ये केंद्रीय गृहमंत्री म्हणून कार्यरत असणाऱ्या व्यक्तीचे नाव काय आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी राजनाथ सिंह. राजनाथ सिंह हे दोन हजार अठरामध्ये केंद्रीय गृहमंत्री होते आणि आत्ता सध्या मित्रांनो अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे दोन हजार अठराचे अध्यक्ष कोण आहेत? खालीलपैकी दोन हजार अठरामधील महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी हरिभाऊ बागडे. हरिभाऊ बागडे हे दोन हजार अठराचे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत. त्यांचा कार्यकाळ मित्रांनो दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असा होता. आणि सध्या मित्रांनो राहुल सुरेश नार्वेकर हे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत. राहुल सुरेश नार्वेकर. पुढचा प्रश्न, मीनाक्षी मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? मीनाक्षी मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए तमिळनाडूमध्ये मीनाक्षी मंदिर आहे. पुढचा प्रश्न, एक्क्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या शहरात पार पडले होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी बडोदामध्ये एक्क्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले आहे. पुढचा प्रश्न, आयताराम या गोंडी शब्दाला मराठीत काय म्हणतात? आयताराम या गोंडी शब्दाला मराठीमध्ये काय म्हणतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए रविराव रविवार. आयताराम या गोंडी शब्दाला मराठीमध्ये रविवार असे म्हणतात. पुढचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर मित्रांनो दोन हजार अठराचे गव्हर्नर कोण आहेत? दोन हजार अठरामध्ये हा प्रश्न विचारला होता गडचिरोली पोलीस भरतीला. दोन हजार अठरामध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी ऑप्शन क्रमांक डी उर्जित पटेल हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते दोन हजार अठरामध्ये. पुढचा प्रश्न, दोन हजार अठरा साली भारतरत्न सन्मान कोणाला जाहीर करण्यात आला? दोन हजार अठराचा भारतरत्न सन्मान कोणाला जाहीर करण्यात आला? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, यापैकी नाही. यापैकी कोणालाही दोन हजार अठरा अठराचा भारतरत्न सन्मान जाहीर झालेला नाही. पुढचा प्रश्न, तुरुंगातील कैद्यांना ए टी एम सुविधा देणारे महाराष्ट्रातील पहिले कारागृह कोणते आहे? तुरुंगातील कैद्यांना ए टी एम सुविधा देणारे महाराष्ट्रातील पहिले कारागृह, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, नागपूर मध्यवर्ती कारागृह. कैद्यांना ए टी एम देणारे ए टी एम सुविधा देणारे पहिले कारागृह नागपूर मध्यवर्ती कारागृह आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्हा पोलीस दलात खालीलपैकी कोण अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत नव्हते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, डॉक्टर अभिनव देशमुख अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत नव्हते. पुढचा प्रश्न, मुंडविसांग सोळा या गोंडी शब्दाचा मराठीत अर्थ काय आहे? मुंडविसांग सोळा या गोंडी शब्दाचा मराठीत अर्थ, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, शहात्तर. मुंडविसांग सोळा म्हणजे शहात्तर. पुढचा प्रश्न, तेंदूपत्ता तोडणी कोणत्या महिन्यात केली जाते? तेंदूपत्ता तोडणी कोणत्या महिन्यात केली जाते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, मे ते जून. मे ते जून या महिन्यामध्ये तेंदूपत्ता तोडणी केली जाते. आणि तेंदूपत्ता हे पान मित्रांनो वाळवल्यानंतर बिडी बनवण्यासाठी वापरले जाते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, सुकमा. सुकमा जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही. पुढचा प्रश्न, वडसा येथून सिरोंचा येथे जाताना रस्त्यात येणाऱ्या शहरांचा योग्य क्रम लावायचा आहे. ऑप्शन आहेत आलापल्ली, रेपनपल्ली, आरमोरी, आष्टी. त्यानंतर बी नंबरचा ऑप्शन आहे रेपनपल्ली, आष्टी, आरमोरी, आलापल्ली.
सी नंबर ऑप्शन आहे आरमोरी आष्टी रेपनपल्ली आलापल्ली आणि डी नंबर ऑप्शन आहे आरमोरी आष्टी आलापल्ली रेपनपल्ली. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. वडसा येथून सिरोंचा येथे जाताना रस्त्यात येणाऱ्या शहरांच्या शहरांचा योग्य क्रम लावायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहता येतील. धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.